Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगरमध्ये सुरू असलेल्या शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या दुसऱ्या दिवशी आमदार राम शिंदे यांच्या हस्ते पूजन करून नाटकाची सुरुवात. अहमदनगर शहरातील केडगाव रेल्वे पुलाजवळ लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वतीने एक ते चार मार्चपर्यंत शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे आयोजन करण्यात आले असून शनिवारी नागरिकांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. तर सुमारे सव्वा लाखपर्यंत नागरिकांनी हे महानाट्य पाहण्यासाठी तुफान गर्दी केली होती. शनिवारी दुसऱ्या दिवशी आमदार राम शिंदे यांच्या हस्ते पूजन करून या नाटकाची सुरुवात करण्यात आली. आमदार लंकेंच्या वतीने प्रथमच अहमदनगर शहरामध्ये अशा भव्यदिव्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तर संपूर्ण जिल्हाभरातून आमदार लंकेंची या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज अहमदनगरमध्ये शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे महानाट्य आमदार निलेश लंके प्रतिष्ठाननी आयोजित केलेलं आहे. त्याचा आज दुसरा दिवस आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद आहे. जेवढं ग्राउंड अपेक्षित केलं होतं त्याच्यात लोक बसत नाही आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं आलेले आहेत. छत्रपती संभाजी राजेंचा इतिहास पाहण्यासाठी, हुबेहूब हा इतिहास हा इतिहास पाहण्यासाठी जनता मोठ्या प्रमाणात इथे जमलेली आहे. निश्चितच आमदार निलेश लंकेंनी अतिशय लोकांना हवाहवासा वाटणारा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामुळं मी या कार्यक्रमाला मला निमंत्रण दिलं, मी उपस्थित राहिलो आणि या कार्यक्रमासाठी मनापासून त्यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त शिवपुत्र संभाजी महानाट्य आपल्या अहमदनगरमध्ये प्रथमच. स्वराज्याच्या छाव्याचा धगधगता इतिहास मांडणारे ऐतिहासिक शिवपुत्र संभाजी महानाट्य लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त सादर होत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे. प्रयोग दिनांक एक ते चार मार्च दोन हजार चोवीस. वेळ दररोज सायंकाळी सहा ते नऊ. प्रवेश विनामूल्य. प्रतिदिन साठ हजार आसन क्षमता. आयोजक निलेश लंके प्रतिष्ठान. स्थळ नेमाने इस्टेट, केडगाव रेल्वे पुलाजवळ, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.